अवघे शिरोळ शहर राममय श्रीराम लल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिरातील गर्भगृहात श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आज देशभर भक्तिमय आणि उत्साहाचं वातावरण असून शिरोळ येथेही भक्तिमय वातावरणात श्रीराम मंदिर येथे विविध धार्मिक कार्यक्रम, शोभायात्रा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच श्रीराम मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी दिवसभर गर्दी केली होती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह विविध संत महंतांच्या उपस्थितीमध्ये अयोध्या येथे श्रीराम मंदिरामध्ये रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. देशभर उत्साहाचे आणि राममय वातावरण झाले. आज शिरोळ येथे श्रीराम मंदिरामध्ये पहाटे काकड आरती व अभिषेक दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, सौ रेखादेवी माने, विठ्ठल भाट, सौ शोभा भाट यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. भाविकांनी श्रीराम मंदिरामध्ये भगव्या टोप्या, भगवी वस्त्र परिधान करून लहान मुलांसह महिला व बालकांनी दर्शनासाठी पहाटेपासून गर्दी केली होती. श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम याचा अखंड जयघोष या निमित्तानं सुरू होता. दुपारी श्रीरामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्तानं श्रीराम मंदिरात भजन, कीर्तन, प्रवचन, अखंड रामनाम जप असे विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. दुपारी मंदिरात महाआरती आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी श्रीरामाच्या प्रतिमेचं शोभायात्रा काढण्यात आली. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्त कारखान्याचे संचालक दरगू गावडे, दत्त वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, माजी सरपंच गजानन संकपाळ, बीजी माने, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, माजी नगरसेवक डॉक्टर अरविंद माने, पंडित काळे, श्रीवर्धन माने देशमुख, तातोबा पाटील, दादासो कोळी, संभाजी भोसले, विजय आर्गे, रामचंद्र पाटील, दीपक भाट, बबन बन्ने, विनोद मुळीक, अविनाश उर्फ पांडुरंग माने, धैर्यशील देसाई, अमरसिंह माने, उदय संकपाळ, डॉक्टर दगडू माने यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत शोभायात्रेची सुरुवात करण्यात आली. शोभायात्रेत एका रथात श्री राम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांचा सजीव देखावा करण्यात आला होता. वारकरी दिंडी पालखी, पारंपरिक गोंधळ, धनगरी ढोल, हलगी, तुतारी, झांजपथक या पारंपरिक वाद्याच्या गजर आणि वारकऱ्यांच्या टाळा मृदंगाच्या निनादात शहरातील प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत आबालवृद्ध डोक्यावर कलश घेऊन महिलांसह रामभक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. मिरवणुकीच्या मार्गावर महिलांनी सडा रांगोळी घालून पालखी पूजन करून या शोभायात्रेचे स्वागत केलं. इस्कॉन तथा राधेकृष्ण भक्त संप्रदाय, शहरातील पद्माराजे विद्यालय, जनता high school, new English school शाळांमधील विद्यार्थी ढोल पथकासह या शोभायात्रेत सहभागी झाले होते. शिरोळ शहरामध्ये सर्वत्र श्रीरामाचे डिजिटल फलक लावून भगवे झेंडे फडकताना सर्वत्र दिसत असल्यानं भगवमय वातावरण झालं होतं. तर महिलांनी दारोदारी आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. त्यामुळे सर्वत्र आनंदाचं व भक्तिमय वातावरण दिसत होतं. विशाल क्रांती वृत्तसेवा.